नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक भयकथा. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. या कथेमधून अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे असा कुठलाही हेतू नाही. या कथेतील स्थळ, घटना आणि पात्रे ही पूर्णतः काल्पनिक असून त्यांचा जिवंत किंवा मृत व्यक्तीशी काही संबंध नाही. तसे आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. चला तर आपण आपल्या कथेकडे वळूया. ती एक रात्र भयकथा. पुन्हा एकदा त्याच मार्गावर भयंकर अपघातात चार जण दगावले होते आणि एक जण गंभीर जखमी झाला होता. रात्रीच्या अंधारी काळोखात लाल दिव्याची टिमटिम करत कर्कश आवाजात ॲम्ब्युलन्सची गाडी भरधाव वेगाने धावत होती. पुढे येताच के के हॉस्पिटलच्या परिसरात क्षणात भयावह वातावरण तयार झालं. हॉस्पिटलमधील स्टाफची जखमी झालेल्या रुग्णाला पाहून धांदल उडाली, कारण जखमी झालेल्या रुग्णाची परिस्थिती फारच भयानक झाली होती. डोक्याला प्रचंड मार बसला होता. काही ठिकाणी कोच पडलेल्या भागातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. तज्ज्ञ डॉक्टर राघव यांना तातडीने बोलवण्यात आलं. डॉक्टर राघव नामांकित गाजलेले डॉक्टर. असे कितीतरी रुग्ण त्यांनी पाहिले होते आणि बरे केले होते. पण आज आलेल्या रुग्णाची फारच भयानक परिस्थिती होती. ते पाहून तेही अस्वस्थ झाले. रुग्णाला पाहून त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत त्याच्यावर उपचार त्याने सुरू केले. आलेल्या रुग्णाची फक्त श्वासाची धगधग सुरू होती, बाकी शरीर निश्चित पडले होते. दुखापतीने चेहऱ्यावर, शरीरावर सूज आल्याने रुग्णाचे भयंकर रूप दिसत होते. डॉक्टरांना त्या रुग्णाला पाहून त्याची जगण्याची इच्छा दिसत होती, कारण तो उपचाराला चांगला प्रतिसाद देत होता. डॉक्टर राघव त्याला चेक करून काही मेडिसन आणि सलाईन नर्सला द्यायला सांगितले आणि ते आपल्या केबिनमध्ये जाऊन बसले. त्या रुग्णाची अवस्था पाहून त्याचा चेहरा डोळ्यासमोरून जातच नव्हता. नेहमी सकारात्मक विचार करणारा राघव आज घाबरला होता. मी तुला वाचवेन असं आश्वासन ते त्याला देऊन आले, पण त्याची परिस्थिती खूप नाजूक वाटत होती. सोलटलेला चेहरा, डोक्याला लागलेला मार, त्यातून वाहणारे रक्त, गंभीर जखमी झालेले हातपाय. राघवने डोळे मिटून घेऊन शांत बसला.
दिवसभर पेशंट पाहून राघवला खूप थकवा आला होता. त्याच्या मनाने घरी जाण्याचा विचार केला. स्टाफला कळवून त्याने त्याची गाडी काढली आणि भरधाव वेगाने निघाला. मागून येणाऱ्या आवाजाचा त्याने कानोसाही घेतला नाही. पहारेकरी ओरडून सांगत होता, साहेब, त्या दिशेने जाऊ नका, त्याच रस्त्याने अपघात झाला आहे. राघव त्याच्याच विचारात तंद्रीत असल्याने तो निघून गेला. गाडी हेडलाईटच्या प्रकाशात चालू होती. अमावस्या असल्याने रस्ता पूर्ण गहिऱ्या काळोखाने भरला होता. सामसूम रस्त्यावर कोणीही दिसत नव्हते. अचानक राघवचा फोन वाजला. त्याच्या बायकोचा कॉल होता. अरे किती उशीर वाट बघतेय तुझी, किती उशीर झालाय बघितलंस का? त्यात अमावस्येची रात्र, लवकर तरी निघायचे ना राघव. येतोय मी, रस्त्यात आहे, घरी आल्यावर बोलू. कॉल कट करून राघव गाडी चालवू लागला. अंधारात पुसटशी आकृती दिसत होती. एवढ्या अंधारात कोण आहे हा? राघव मनाशी बोलू लागला. तेवढ्यात काचेवर कोणीतरी धाडकन थाप टाकली. राघवने पुढे पाहिले तर त्याची वाचाच फसली. कारण तोच तो रुग्ण ज्याच्यावर राघवने उपचार केले. खोल गेलेले डोळे, पांढरा पडलेला चेहरा, चेहरा सोलाटून त्यावर गळणारे मांस, डोक्यातून वाहणारं रक्त पाहून क्षणात राघवने डोळे झाकले. डोळे उघडून पाहतोय तर काय ते दृश्य नाहीसं झालं होतं. राघव डोळे चोळत म्हणाला, मला हे होतंय तरी काय? घाम रुमालाने पुसत राघवने गाडी सुरू केली. हॉस्पिटलमधून फोन आला. आता आलेला रुग्ण दगावला. राघवला धक्क्यावर धक्के बसत होते. राघवला पहिल्यांदाच अंधाराची भीती वाटत होती. गाडी भरधाव वेगाने सुरू होती. थंडगार वारा वाहत होता. पानाची सळसळ सुरू होती. थोडासाही आवाज राघवच्या मनाचा थरकाप उडवत होता. पुढे कोणी माणूस दोन्ही हात हलवून गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत होता. इतक्या रात्री हा कोण आणि काय करतोय इथे? राघवला प्रश्न पडला. राघवने गाडी थांबवली. मला पुढील गावात सोडाल का? तो माणूस म्हणाला. एवढ्या रात्री कशाला जायचंय तुम्हाला? बारा वाजून गेलेत, राघव म्हणाला. गावात मयत झाले, त्यामुळे जायचंय. राघवचं लक्ष आरशात गेले तर तो माणूस दिसतच नव्हता. राघवच आरशात दिसत होता. राघव थरथर कापू लागला. गाडीचे दार लावायला गेला तर त्या माणसाचे उलटे पाय राघवने बघितले. दार बंद करून गाडी सुसाट रस्त्यावरून घेतली. मागे तो माणूस जोरजोरात ओरडत होता, आता वाचलास, पण तुझं मरण पक्कं आहे, ध्यानात ठेव. त्याचं जोरात हसणं पाहून राघवने आरशातून मागे पाहिले तर तो माणूस त्याच्या अक्राळ विक्राळ रूपात बाहेर आला होता.
राघवचं तर हृदय बंद पडतंय काय असं त्याला वाटत होते. इतका भीतीने त्याचा थरकाप उडाला होता. आज झालेला अपघात याच रस्त्यावर झाल्याचं राघवच्या लक्षात आले. थोड्या अंतरावर चार जण मयत नेत होते. तिरडीवर कोणीच दिसत नव्हते. एक जण त्या सगळ्यांच्या पुढे दिसत होता आणि तो माणूस हॉस्पिटलमध्ये मरण पावलेला रुग्ण होता. त्याने राघवला गाडीतून बाहेर काढून तिरडीवर झोपवले. राघवला काहीच कळाले नाही. हे काय चालले? मला का नेत आहेत? राघवने बाजूला पाहिले तर त्याच्या गाडीत त्याचा देह रक्तबंबाळ होऊन निपचिप पडला होता. आता समजलं का तुला प्रेत कोणाचं नेणार आहे ते? या रस्त्याने जो जातो तो घरी कधी जिवंत जात नाही. तुझ्या देहाने तर तुला कधीच सोडून दिले. राघवला आता कळून चुकले होते की तो कधीच मरण पावला आहे. आज पुन्हा एक गाडी भरधाव वेगाने त्याच रस्त्यावरून जात होती. सहा जण त्यावर लक्ष ठेवून होते. त्यात राघवही त्याच्या भक्ष्याची आतुरतेने वाट बघत होता. आता राघवही त्या भूतांच्या टोळीत सामील झाला होता. कशी वाटली आजची कथा? आहे ना भीतीदायक? तुम्हालाही अशा भीतीदायक कथा आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.